मधील एक दोन दिवस आले, फक्त ते डोक्टर चेक करतात. माझा डॉक्टर बोलवला, त्यांनी माझी सलाईन लावली.
हा.
त्यानंतर मग हे डॉक्टर आले नाही. दुसऱ्या दिवशी मग मी शिबिर आयोजित केलं, त्यांनी माझी ई सी जी केली.
दुसऱ्या दिवशी
माझी ई सी जी केली. खाजगी डॉक्टर त्यांनी सुरू केली.
हम्म.
कारण माझं दुखत होतं ना.
दररोज दोन टाइम डॉक्टर येत नाही तिथं?
नाही डॉक्टर, त्यांना सलाईन.
आपलं दररोज अं, निवेदन वगैरे जाते का त्यांना, तुम्हाला कलेक्टरला?
नाही, रोज नाही जात काही, पहिलेच दिलाय.
नाही नाही, दररोज आपलं आंदोलन चालू आहे याचं एक, अं, माहिती तो तहसीलला किंवा कलेक्टर ऑफिसला हे आपण देत नाही, द्यायला पाहिजे ना. तुमचं आंदोलन चालू आहे का बंद आहे हे कसं कळेल?
पोलिसवाला येतात, फोटो टाकतात.
हा.
ग्रुपला फोटो टाकतात.
नाही नाही, पोलीसवाले येऊन काय करतात?
त्यांच्या ग्रुपला फोटो टाकतात ते आपण.
नाही, पण इथे ते ब- संरक्षणाला वगैरे काही नाही.
हा, येतात ते आणि निघून जातात.
नाही, निघून जाणं कसं? इथं ब- म, पोलीस संरक्षणाला असायला पाहिजे ना. कायम त्यांच्या तीन पाळ्यामध्ये ड्युटी असल्या पाहिजेत आठ आठ तासाच्या. हे तुम्ही आंदोलन, आता यांचं उपोषण चालू आहे, ते हाताळणारी एक दहा लोकांची टीम पाहिजे.
बरोबर.
ती टीम तुमची मजबूतीनं नाही आहे असं वाटतंय.
हो, आपल्या लोकांचं लक्ष नाही.
नाही, लक्ष नाही म्हणण्यापेक्षा तसं प्लॅनिंग करायला पाहिजे होतं. आता नववा दिवस आहे, तुम्ही इतकं अं, दिरंगाई म्हणलं तर कसं जमणार?
कारण जो
आपल्याकडे डॉक्टर येत नाही, यांची प्रकृती चिंताजनक आहे, काय आहे नेमकं, काय झालंय? आणि मग तुम्ही सलाईन लावून घेतलं का?
हो, खाजगी डॉक्टरांचं म्हणून.
सलाईन लावून घेतल्यावर आपलं उपोषण कसं राहतंय?
नाही, आपण सलाईन थोडी सोडली तुमच्याकडे.
आपण उपोषण म्हणल्यानंतर सलाईन घ्यायचं नाही.
आपण त्यांना निवेदन मध्ये तेच सांगितलं, सलाईन थोडी सोडली आपण, आपण अन्न सोडलंय.
आता हे सगळे प्रशिक्षणार्थी कुठले आहेत? कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून आहेत?
सर, मी जळगाव जिल्ह्यातून, पारोळा तालुका.
अच्छा, धुळे,
जळगाव जिल्हा, रावेर तालुका.
रावेर. तुम्ही?
आम्ही धुळ्यातले.
सगळे धुळ्यातलेच आहेत? काही मला तुम्ही दिसताय इथे, काल पण बघितलं मी तुम्हाला. इथे राहता कसं?
इथं जेवणाची सोय आहे, राहण्याची सोय आहे.
केलंय का? तुम्ही? आता तुम्हाला तर माहित असेल आपल्या हिंदू धर्मामध्ये आज महालक्ष्मीचा शेवट असतो. म्हणजे गणपती, महालक्ष्म्या या सगळ्या अडचणीमध्ये तारीख आली आपली. ते सगळ्यांचा विचार करून आपण तारीख वगैरे काढली असती तर आणखी लोकांना सगळ्या सोयीच्या सुविधा झाल्या.
साहेब, आम आमचा कार्यकाळ चोवीस तारखेला संपला आणि कार्यकाळ
नाही, काही लोकांचा चोवीसला संपलाय, काही लोकांचा आणखी पंधरा दिवसापूर्वी संपलाय, काही लोकांचा अजून दोन महिन्याला तीन महिन्याला संपणार आहे.
नाही, मला म्हणायचं असं, जोपर्यंत माझा कार्यकाळ संपत नाही तोपर्यंत मला उपोषण करता येणार नाही. ज्या दिवशी संपला हे निवेदन ते आपण एका महिन्यापासून.
कार्यकाळ संपल्यानंतर आम्ही उपोषण करणार.
आपण कार्यकाळ संपल्यानंतर आपण आपलं आंदोलन महत्वाचं यशस्वी होण्याच्या दृष्टीने आपण कुणाला अडचण येणार नाही अशी तारीख काढायला पाहिजे.
साहेब, जर मध्ये ब्रेक झाला, आपल्याला ब्रेक होऊ नये म्हणून हे करणं खूप गरजेचं आहे.
पण आता तुम्ही ठीक आहे. हम्म.
कारण चोवीस तारखेला तेवीस तारखेपर्यंत शासनाला इशारा दिला होता. जर शासनाने लक्ष दिलं नाही तर मी पंचवीसला आमरण उपोषण करेल, कारण चोवीसचा कार्यकाळ संपला. जर मी मध्ये दोन दिवसाचा ब्रेक टाकला असता आणि बसलो असतो तर शासनाने दिलं तर मला ब्रेक म्हणूनच पुढचा जी आर निघेल आणि रेग्युलर दिवस झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी इथं बसलो तर आपल्याला शासनाला दावा करता येईल की आमचा कार्यकाळ संपल्या दुसऱ्या दिवशी आम्ही- म्हणजे चोवीसचा संपला म्हणजे पंचवीसचा आम्ही उपोषणाला बसलो, जो पण जी आर निघेल तो रेग्युलर मध्ये निघेल, ही मांग करता येईल. आपल्यासाठी आणि सर्व तरुणांसाठी रोजगार महत्वाचा आहे. येणारे किती संकट असतात पण आपला एक एक दिवस महत्वाचा आहे.
गंगाराम तलपाडे, गंगाराम तलपाडे, निवासी जिल्हाधिकारी धुळे.
हॅलो.
अ, तळपाडे साहेब नमस्कार.
नमस्कार.
मी बालाजी पाटील चाकूरकर बोलतोय. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा राज्याचा प्रमुख आहे.
हा.
सर, आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये सुट्रेपाडा या ठिकाणी नऊ दिवस एक प्रशिक्षणार्थी शेकडो प्रशिक्षणार्थ्यांना घेऊन आमरण उपोषण करतोय, याची काही माहिती आहे का सर आपल्याकडे?
नाही, आमच्या काय माहिती नाही.
आपल्याकडे माहितीच नाही सर. <coughs> नऊ दिवस झालं तो आमरण उपोषण करतोय सर इथे.
पत्र दिलंय साहेब मी. शैक्षणिक निवेदन कोणा कोणाला दिलं विचारा. हा.
Your call has been forwarded to voicemail. The person you're trying to reach is not available. At the tone, please
E D C.
त्याला विचार.
एक जणांनी कमेंट केली, असे अधिकारी सस्पेंड केले पाहिजे म्हणे.
हम्म.
एक जणांनी कमेंट केलेली आहे, असे अधिकारी सस्पेंड केले पाहिजे म्हणे. उपोषणाची दस दखल घेत नाही तर.
नाही, थोडा एकदा होऊ दे. एकदा हा विषय यांचा आंदोलनच प्रशासकीय पातळीपर्यंत त्याचा पाठपुरावाच नाही.
पाठपुरावा नाही तर पत्र कसं काय, ते कसं काय?
हे पत्र वेगळं आणि पुन्हा आपला पाठपुरावा त्यांच्याशी अप्रोच, त्यांच्यावर प्रेशर क्रिएट करणं महत्वाचं आहे.
रोज नाही.
मग उगा आपण दिलं पत्र आणि इकडं घरात बसलो.
Your call has been forwarded to voicemail.
आता ह्याची बोबडी वळली, हा फोन उचलत नाही आता.
त्याला असं थोडं सोडणार आहे आता.
आयुक्ताला लावा ना.
आयुक्ताला काय, आयुक्त तो
आयुक्ताशी मगाशी बोलणं झालं ना.
आयुक्त हा कौशल्य विभागाचा आहे, पण प्रशासनाचे जे काही अधिकारी आहे, कलेक्टर,
तहसीलदारला लावा.
जिल्हाधिकारी यांच्याशी निगडीत.
Your call has been forwarded to voicemail.
आता फोनच उचलत नाही, कट केला तो फोन.
अल्टरनेटिव्ह दुसऱ्याच्या नंबरवरून टाकून बघितलं तर?
नाही नाही,
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात ती व्यक्ती.
हा जिल्हाधिकाऱ्याचा स्वीय सहाय्यक आहे जोशी, तो पण उचलत नाही.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात.
मी येताना सगळ्यांना बोलत बोलत आलो.
हो, तहसीलदार
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है. कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें. The number you have dialed is currently busy. Please try later. आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया नंतर प्रयत्न करें.
ज्या व्यक्तीस आपण कॉल केलेला आहे ते सध्या इतर कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा करू शकता किंवा नंतर पुन्हा प्रयत्न करू शकता. आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है. कृपया प्रतीक्षा करें.
हे पालकमंत्री जयकुमार रावल,
पश्चात प्रयास करें. The person you have called is speaking to someone else. You can wait or call again later.
तहसीलदारचा नाही का?
काही नाही.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो व्यक्ती उत्तर देत नाही.
तो नायब तहसीलदार आहे. त्यांचा परिवार कुठे आहे?
ही मुलगी
ही मुलगी आहे का? आई पण होत्या वाटतं ना?
हो.
या तुमच्या मिसेस. आई आई या ना ताई, या, बसा.
स्वयंपाक प्रशिक्षणार्थ्यांसाठी स्वयंपाक बनवत होते त्या.
अच्छा,
त्यांचं जेव्हा यांचं जेवढं कष्ट आहे त्यांच्यापेक्षा यांचं कष्ट मोठं आहे. आम आमच्यासाठी अं, सर्व हे बनवून देतात स्वयंपाक.
तुम्ही कुठून आला?
शिंदखेडा.
मग जयकुमार रावल तुमच्याच मतदारसंघाचे आहेत ना?
हो हो, गेले होते, बाकी जण गेले होते त्यांना भेटायला आज.
हां,
अं, निवेदन दिलं त्यांना, तर ते म्हणे हे माहीतच नाही मला, म्हणे मला हे एवढ्या दिवसपासून बसले.
शिंदखेड्याच्या लोकांना सांगितलं होतं त्यांना निवेदन द्या.
आज दिलं त्यांनी.
नाही, पहिले पण सांगितलं होतं.
हां हां, पहिले अगोदर तर दिलं होतं आम्ही, पण हे नाही दिलं होतं, उपोषणाचं नाही दिलं होतं.
हा, मग तरी त्यांनी सांगितलं नाही. मी यांना सांगितलं पण त्यांनी दिलं नाही आपल्या लोकांनी.
हां,
इथल्या स्थानिक आमदारला पण निवेदन दिलं होतं, रामबदानीला.
ते बोलले एक दोन दिवसात अं, मी एक म- मंत्र्यांना पाठवतो, नाही तर मग मी स्वतः येतो असं बोललो.
नऊ दिवस झाल्यानंतर एक दोन दिवसानंतर, नऊ दिवस झाले म्हणल्यानंतर पुन्हा दोन दिवसाला.
हो ना, हो ना, बोललो नाही. नऊ दिवस, आज नववा दिवस आहे म्हटलं.
हा
बोलले ना ते, नववा दिवस आहे आज.
नाही, तुम्ही सिंदखेड राजा मतदारसंघातले त्यांचे मतदार आहात.
शिंदखेडा राजा नाही, शिं शिंदखेडा धुळ्यातच.
शिंदखेडा. हा, Hello hello,
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
कोण बोलतोय आपण?
सर, मी बालाजी पाटील चाकूरकर बोलतोय. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा राज्याचा प्रमुख आहे.
हं.
माननीय मंत्री महोदयांशी बोलायचं होतं, तुम्ही एक तासाने लावा म्हणला होता सर.
हो हो, साहेबांची तब्येत बरोबर नाही आहे. करतो मी साहेबांना निरोप देतो तुमचा.
बरं, माझा ऐकून घ्याल का? काय प्र कशासाठी मी फोन केलाय?
कट करतो
ऐकायची तयारी नाही. साहेबाची तब्येत खाऊन पिऊन
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
खराब झाली आहे. नऊ दिवस उपोषणार्थी उपोषण करतोय त्यांच्या पाल जिल्ह्यामध्ये.
कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है. कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें. The number you have dialed is currently busy.
Shindkheda
धुळ्यात.
Please try later.
किती दूर आहे आता इथून?
पन्नास किलोमीटर.
हा, पन्नास.
पन्नास किलोमीटर.
इथून पन्नास किलोमीटर आहे ना? ते आता सकाळी जातात का बाय रोड जातात का कसं जातात ते?
ज्या व्यक्तीस आपण कॉल केलेला आहे ती सध्या इतर
बाहेर
धुळ्यावरून जातात.
कोणाशी बोलत आहे.
धुळ्याहून जातात.
आपण प्रतीक्षा करू शकता किंवा
नाही, इथून तर फ्लाईट नाही ना त्यांना मुंबई जायला
नाही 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 नाही
नंतर पुन्हा प्रयत्न करू
उद्या.
ट्रेनने जातात ते, ट्रेनने.
शकता.
अच्छा,
नेहमी ट्रेनने जातात.
जिस व्यक्ति को कॉल किया है वो अभी
ट्रेन तर सहालाच आहे ना? कुठून बसतात?
खानदेश शिंदखेड्याहून बसतात.
दूसरे कॉल पर व्यस्त है. कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय
गुजरात लाईन आहे ती.
अच्छा,
हा, इकडून गुजरातकडनं.
पश्चात प्रयास करें.
म्हणजे धुळेला वेगळी लाईन आहे आणि शिंदखेडेला वेगळी लाईन आहे का?
The person you have called is speaking to someone else.
हो.
हो हो, बरोबर.
Or call again later.
धुळ्याला वेगळी आहे.
सुरत भुसावळ लाईन आहे ती.
सुरत भुसावळ.
उद्या कॅबिनेट आहे, उद्या ते कॅबिनेटला आहेत मुंबईमध्ये.
हो हो हो.
त्यांनी मला सांगितलं की उद्या दोन वाजता तुम्ही मंत्रालयामध्ये या.
ज्या व्यक्तीस आपण कॉल केलेला आहे ती सध्या इतर कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा करू शकता किंवा नंतर.
ब्लॅक लिस्टमध्ये टाकलं का?
हो, माझ्याकडे.
अरे, माझा दुसरा मोबाईल कुठे आहे? ब्लॅक मोडवर टाकलं तो लगेच.
हम्म.
यावरती ट्रू कॉलरला नाव बघितल्याच्या नंतर उचलणार नाही.
नाही, बोलायला काय अडचण आहे त्याला? पालकमंत्र्याचा पी आहे तो. पालकमंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये नऊ दिवसापासून उपोषण चालू आहे, त्यांना काही माहिती नाही. हॅलो सर, तुम्ही फोन का कट करताय हो सर?
केला. आवाज आवाज ऐकूनच करतो.
हो,
आपण ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे.
टाकला ब्लॅकलिस्टमध्ये.
कृपया नंतर प्रयत्न करा.
सगळ्याच्या मोबाईलवरून लावा बरं त्याला हा phone.
The number you are calling is currently switched off.
सर्वांनी नंबर घ्या.
Please try later.
चौऱ्याण्णव बावीस अठ्ठावीस पंचावन्न झिरो पाच.
जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वह अभी स्विच ऑफ है.
सगळ्याच्या नंबरवरून त्याला डायल करा.
कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें.
अठ्ठावीस
चौऱ्याण्णव बावीस अठ्ठावीस
पंचावन्न झिरो पाच.
पंचावन्न झिरो पाच. तुम्ही सर्वांनी हा नंबर घेतला असेल तर या नंबरवरती कॉल करा आणि सांगा
संपूर्ण महाराष्ट्रातल्या संपूर्ण प्रशिक्षणार्थ्यांनी हा नंबर घ्या,
आणि सर्वांनी सांगा की बालाजी पाटील चाकूरकर साहेब.
कारण हा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांचा स्वीय सहाय्यक आहे. तो पूर्ण ऐकून घेत नाही. खाऊन पिऊन मंत्री महोदयांची तब्येत बिघडली आहे. नऊ दिवस झाला अभिलाल देवरे उपोषण करून ते त्यांची तब्येत कशी झाली असेल याविषयी या पालकमंत्र्यांना अजून काहीही माहिती नाही. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये फोन केला, आर डी सी निवासी जिल्हाधिकारी गंगाराम तेलपाडे तलपाडे यांना फोन केला, ते म्हणतात आम्हाला माहितीच नाही. म्हणजे हे नेमकं प्रशासन करतंय काय? आणि या प्रशासनाला या ठिकाणी जे उपोषण करते आहेत त्यांच्या प्रकृतीची चौकशी करण्यासाठी, तब्येत पूर्ण म्हणजे तपासणी करण्यासाठी या ठिकाणी डॉक्टर अद्याप आलेले नाहीत. एक.